कुर्ला रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक सात आठ वरच्या कॅन्टीनच्या छतावरचा एक व्हिडिओ, अर्थातच लिंबू पाण्याचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. परंतु या लिंबू पाण्यामध्ये नेमके कोणते जीवाणू होते हे आता समोर आलेलं आहे. पाहूया हा एक रिपोर्ट. जीवघेण्या लिंबू सरबतचा धक्कादायक अहवाल. कुर्ला स्टेशनच्या लिंबू सरबतात ई कोलाय जीवाणू. जीवघेण्या लिंबू सरबतात काविळीचे जीवाणू. स्टॉल धारकाला पाच लाख रुपयापर्यंतचा दंड. गेल्या काही दिवसांपूर्वी कुर्ला स्टेशनवरील फलाट क्रमांक सात ते आठ वर जीवघेण्या लिंबू सरबताचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर सगळ्याच प्रसारमाध्यमांनी बातमी लावून धरल्यावर तो स्टॉल सील करत मध्य रेल्वेच्या इतर स्टॉलवरील खुल्या शीतपेय विक्रीला बंदीही घालण्यात आली होती. त्यानंतर या लिंबू ज्यूसचे नमुने तपासणीसाठी पालिकेनं प्रयोगशाळेत पाठवून दिले आणि आता प्रयोगशाळेचा धक्कादायक अहवाल समोर आलाय. आणि तो अहवाल म्हणजे त्या लिंबू सरबताच्या नमुन्यात ई कोलाय हा जीवाणू सापडलाय, म्हणजेच काविळी या रोगासाठी कारणीभूत ठरणारे जीवाणू यामध्ये सापडले आहेत. एक नजर टाकूया पालिकेच्या तपासणी अहवालातील प्रमुख मुद्द्यांवर. नगरपालिकेच्या तपासणी अहवालातील मुद्दे. लिंबू ज्यूसचे नमुने प्रयोगशाळेत पाठवले गेले. प्रयोगशाळेत ज्यूसच्या नमुन्यात ई कोलाय जीवाणू, काविळीचे जीवाणू सापडल्याचा स्पष्ट उल्लेख. स्टॉल धारकाला पाच लाख रुपयांपर्यंत दंड ठोठावला. कुर्ला स्टेशनवर झालेल्या या प्रकाराची माहिती प्रथम स्थानिक आमदार मंगेश कुडाळकर यांना मिळाली. त्यांनी शिवसैनिकांसह तिथे जाऊन हा स्टॉल चालवणाऱ्याला जाब विचारला. तसंच रेल्वे अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. शिवसैनिकांनी हा स्टॉल तर बंद केलाच, शिवाय मुंबईतील वेगवेगळ्या रेल्वे स्टेशनवरील ठेक्यानं दिलेले स्टॉल सुद्धा सील करण्याची मागणी रेल्वे अधिकाऱ्यांकडे केली होती. त्यामुळे अनेकांचे प्राण बचावले. आता चिंता आहे ज्यांनी ते ज्यूस प्यायलं त्यांची. ते सुखरूप असावेत हीच आशा करूयात. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.